नाश्त्याची तयारी चालू आहे. आज आहे कांदे पोहे नाश्त्याला. स्पेशल दीदी बनवते तिच्या पद्धतीने.
हम्म. या खायला.
इकडे तिने पोहे भिजून घेतलेस ना आणि त्याला साखर लावले काहीतरी.
पोहे.
तिची पद्धत थोडी वेगळी आहे दीदीची.
साखर नाही.
पोह्याला असं पूर्ण साखर टाकली आणि असं मिक्स करून घेतलं आणि इकडे कांदा, बटाटा आणि शेंगदाणे शिजून घेतले है ना.
हम्म.
टोमॅटो नाही टाकत ना तू?
टोमॅटो नाही टाकत मी. काही जण टाकतात टोमॅटो.
पण असं मस्त लागतं बटाटा वगैरे टाकून. मी पण आजकाल तसंच करायला लागले. आता हळद टाकले आणि मग कांदे पोहे टाकशील ना त्याच्यावर?
हो.
ओके, मस्त लागतात कांदे पोहे दीदीने बनवलेले. आमची ओवी काम करते. Hello, good morning. काय चाललंय काय? हे काय
ते मी बनवलंय.
आज काही नाही, काय तिथं चालूच आहे. आज साडी नेसणार ना?
हां हां
हा, स्वतःहून दीदी चक्क बोलते साडी नेसणार नाही तर आम्हाला तिच्या पाठी लागायला लागतं, बाई साडी लाव, फोटो काढूया.
स्वतःहून.
काय ग बघते बघ.
तिला फक्त जीन्सच आणि टॉप वरच बास.
तिला जीन्स साडी नाही आहे.
साडीचं तिला वेड नाही तसं पहिल्यापासून.
आता मेन म्हणजे तिच्या आवडीची साडी भेटले तिला, अशी मऊ आहे, सॉफ्ट आहे एकदम.
सॉफ्ट आहे.
काय ग?
आता बघू कशी लावते ओवी.
आणि आता बघा आमचा ब्लॉग पुढे कंटिन्यू नक्की बघा. आमची ओवी किती सुंदर दिसते ते. काय ग बघते बा हळूच. आज वेणी वगैरे घातलेली दिसते.
हा मग आम्ही आंघोळ केले ना.
ते चला, कांदे पोहे रेडी होत आहेत. मम्मीने केलेले आवडतात का?
हां.
मावशीने केलेले नाही आवडत?
माझी मम्मीच चांगली करते ना.
मावशी बनवत नाही. मावशी काय चांगला बनवते?
मावशी सँडविच.
<laughs> ते बरोबर बोलली.
बरोबर बोलली, बरोबर बोलली.
हा, काय चटरपटर बनवायचं असेल तर मावशीच बनवते. काय ग? हा गेली. कांदे पोहे रेडी आहेत गरम गरम, या खायला. तिला बोलू जरा जास्तच बनव.
जास्तच केले तुझ्यासाठी.
मला शेंगदाणे जास्त पाहिजे.
तेच ना मला.
तिला शेंगदाणे आवडतात.
हो ग बाय, तिला शेंगदाणे आवडतात.
<laughs> नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये.
बोला. <laughs>
तर आज मी साडी नेसणार आहे, म्हणून तुम्ही हा पूर्ण व्लॉग बघा.
बघा की आमची ओवी कशी दिसते ते. आज तीच खूप जास्त एक्सायटेड आहे की मी साडी नेसणार आहे तर माझे तुम्ही फोटोज व्हिडिओज काढा, है ना. रेडीमेड साडी आणलेली आहे आम्ही पनवेलवरून, नऊवारी साडी आहे, मस्त मिळाली. आम्ही जेव्हा त्या दुकानामध्ये बघायला गेलो तेव्हा पहिल्याच वेळी आम्हाला आवडली आहे ना. आणि ओवीला सुद्धा आवडली आणि तिने नेसून पण बघितली, तिला परफेक्ट होते. काल थोडीफार आम्ही फिटिंग करून आणली, मग आता एकदम परफेक्ट होते. मॅचिंग बांगड्या वगैरे आणलेल्या आहेत. नथ वगैरे घालणार आहेस का?
नाही.
नाही, आम्हाला सगळं विचारावं लागतं, हे करशील काय, करशील काय, फोटो काढशील का, असं आमच्या मनावर डिपेंड आहे. आमचं मन म्हणजे फ्री असेल ना, म्हणजे हॅप्पी असेल तर आम्ही किती पण फोटो व्हिडिओज काढू, पण आमची इच्छा नसेल तर आम्ही अजिबात साडी नेसणार पण नाही, काहीच करणार नाही, असं गप्प है ना, अशी आहे. तर आता आम्ही नाश्ता करतो आणि मग थोड्या वेळा हिला रेडी करतो. ओके.
हे काय चाललंय हे? इकडे बघू, इकडे बघू.
ओय बघ, ओवी दाखव ना.
ओवी काय करतेस ते?
ओय बघू.
मी जराशी इकडे गेले की आले माझ्या बेडरूम मध्ये आणि मेकअपचं सामान घेतलं सगळा.
ओय बघ.
चेहऱ्याला काय लावलंस पहिले दाखव. पावडर घेतली तिने वाटतं ते बघ, काय ब्रश पण आहे. काय लावलंय चेहऱ्याला तिने? फाउंडेशन घेतलं की पावडर घेतलंय? अरे देवा, ते बघ का.
हे काय?
हे काय प्रकार आहे चालू तुझा? मेकअप चालू आहे वाटतं. मावशीच्या बेडरूम मध्ये लगेच आली.
अरे माझ्या ड्रेसला
अच्छा, हे आपल्याला रेडी व्हायचं आहे ना?
असं करते.
हे बघ काय ब्रश बिश घेऊन.
ये मी तुला करते. अरे गुदगुले तिचे झाले, तुझे नाही होणार आहे. बघ दाखव.
अरे नाही होत गुदगुल्या, घालून तर बघ एकदा.
फक्त प्रेस करायचं तुला मी दाखवते फक्त बघ कसं.
ही बघ, ही नथ तिला आम्ही घालायला सांगतोय, पण हिचे नखरे किती. घे चल बाई.
तू घाल, तू घाल आरसा.
दीदी इथूनच सुरुवात आहे आपली.
अरे या ना कर.
<laughs> अरे मी ट्राय तर कर. अरे इकडे हा, तेव्हा त्याच्या घालते की.
ये बाबू तुला घालते. ये ये इथे बस. ये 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 बस.
हा गोंडू पाहिजे घालते. बस सरळ राहा, सरळ राहा.
इकडे.
अरे ओवी घाल पटकन.
अरे तू तो येडा आहे, त्याच्या काय घालू?
त्याला होलच नाहीये त्याच्या. <laughs> त्याला पाडूया आता आपण होल.
इथे
फक्त ट्राय करायचंय सोनू, घाल.
अरे गुदगुले होते ना.
गुदगुले तिच्या झालं, तुझ्या नाही होणार, कारण तिच्या होत.
ए झाला, चला ओवी सुरुवातच झाली आता, फक्त नथ घालायला सांगते तुला.
मी घाल, मी
तू घाल आणि बघ आरसा.
पटकन अगं प्रेस करायची आहे तिला.
तू घे, उभी राहा तिथे आणि बघ. जर मोडलीस तिची तर
मोडली तर तुझ्याकडून भरून.
घे या ना साईडला नाकाला.
या.
हा
I, I,
काय हे लाजूनच चाललंय तुझं.
अरे ब्लॉग मध्ये सगळे बोलतात ओवी खूप स्मार्ट आहे, पण नथच तिला घालता नाहीत, मग आता काय बोलणार? अरे
घे इकडे. मी लावते ना. अरे तू माझ्याकडे.
मी लावेल, मी लावेल, मी लावेल.
अरे पण ते काय दुखतंय काय मला सांग.
झाला.
हा घाल.
ए नाटक करू नकोस ओवी, पटापट घाल चल.
इकडे इकडे जरा गाणं.
कुचू कुचू ऐकते मी.
ए तू ब्लॉग बंद कर.
उभी राहा.
नाही नाही नाही.
अरे
हा तू बोल बोल.
कुचू कुचू कुचू. ओवी बोलते, ओवी अशी का हसते?
दे दे इकडे इकडे दे, इकडे दे. मी अरे बाबू ते काय ज्वेलरीवर पाय सगळं शी बाबा.
अरे घाल चल.
काय कुठे हे?
राहू दे, कॅन्सल, राहू दे साडी बिडी राहू दे.
नाही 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 नको नको.
ही बघ सगळी साडी ज्वेलरी काढले, पण हिचा मूडच नाहीये. इकडे सगळी ज्वेलरी काढतोय, कोणती मॅचिंग होईल त्या साडीवर असं चाललंय. ती पण छान आहे.
ही पण चांगली वाटते ना. तर ही आणि ही असं
ज्वेलरी एवढी सगळी तयारी करतोय. इकडे बघा काय चाललंय.
हा गोंडू.
काय असू दे चला, बाकी काय नको आहे तिला.
नकोय बाकी.
आणि तिचं ना काय छोटं, त्यामध्ये नथ बसतच नाहीये.
दुसरी.
कुठली आहे?
छोटी हवी, पण छोटी होती ग कुठेतरी, ती शोधावी लागेल आपल्याला.
नाही नाही
नाही नाही, ती अजिबात नाही.
आहे बघ दीदी, कशात तरी आहे नथ, छोटी आहे एकदम, जी नवीनच घेतली होती मी, ती शोधावी लागेल कुठे. बघ हा एक आहे बघ, हा बघ,
ती घातलेली ना आपण गॅदरिंगला माझ्या,
काटे वगैरे लागतील ना.
घातलेले आहेत तेच नको, असं थोडं वेगळं काहीतरी करू असं.
वेगळी ज्वेलरी घाल ना, तीच तीच कशाला घालतेस.
हा तीच तीच नको.
ही गॅदरिंगला घातलेली
म्हणून आता हे आणि हे एकदा ट्राय करून बघू आपण.
चालेल.
ही आणि ती गॅदरिंगला.
रुपलं?
अरे नाही रुपला.
नाही, लुपला रुपला मम्मी.
हा मग सोडला, चल सोडला सोडला सोडला.
अरे मग केस राहणार कशी ती हो?
मग अजून एक रब्बर लागेल, मग केस अटकवते मग हे नाही.
हा चालेल, रब्बर नाही चालेल.
हा थांब, फक्त एक अटकवते थांब, ह्याच्यामध्ये काटा याच्यामध्ये
अरे देवा, मस्त ओवी बसतीत बघ. चाप लावतो थांब, त्याच्यावर चाप लावतोय आम्ही.
क्लिप लावते ती. दे दे दे,
बघ आता रुपला नाही ना.
चापल्यावर
अरे काय दे, वेणी घालते त्याच्यावर, चल.
अरे चाप लावलाय तरी ओवी. <laughs>
अरे खालून केस हे होतात सोनू, दे.
अरे ओवी काय नाही रुपत.
अजिबात नाही, मी नाही, मला रुपतात.
कुठे मला एक रबर दे.
अगं मग अटकणार कशी हो केस ती. ओवी थांब ग.
अरे नाही लागणार रे बाबू.
झालं, असा आमचा प्रकार आहे.
देवा,
अरे ओवी ती केस बसणार कशी हो?
पिन ठेव ना.
अरे पण तुझ्या रुपणार नाही सोनू, व्यवस्थित लागेल.
अरे त्याच्यावर डायरेक्ट मी ह्याची तर काय आता
आणि मग ती केस बाहेर निघाली त्याचं काय करायचं?
नाही निघणार.
निघाली, पाठी फिर, पाठी फिर, ते पाठी फिर, पूर्ण फिर, पूर्ण फिर. हा हे काय करायचं?
ये मी घालते, मी करते व्यवस्थित.
मग त्याला पिन दे, दुसरी पण दे, दुसरी पण दे.
ये इकडे, हे घे पिन, मी लावते. घे मग रब्बर दे मला, चल.
नंतर ती जात नाही चमकी.
आणि रेडी झालेली आहे ओवी मॅडम.
ए हा
काय ग हो, लिपस्टिक वगैरे लाव जरा. आंबाडा पण आम्हाला एक पण काटा लावून दिले नाही, आम्ही असंच अटकवलंय त्याला. बांगड्या घालतोय. पूर्ण लुक दाखवते तुम्हाला, अजून पूर्ण रेडी झाली नाहीये, पूर्ण करतोय तिला.
काय आहे बघ, आहे चमकी लागली,
थांब एक मिनिट लागेल ते.
चमकी लागली.
आणि आमची ओवी नटलेली आहे, कशी दिसते गॉगल वगैरे लावून कमेंटमध्ये नक्की सांगा. या मॅडम खाली या.
सँडल
नाही जायचं
अरे ये ग, आता आम्हाला गार्डनमध्ये फोटो काढायचे, पण तिची इच्छा नाही गार्डनमध्ये फोटो काढायचे, असा सगळा चालू आहे.
अरे तिथे काढूया
किती लाड्या गोड्या लाड.
नाही.
ओवी आता एवढं सगळं रेडी झालोय आपण, फोटो काढू चल.
होय, तिथे काढायचे
किती चिकनी दिसतेस बघ, चल लवकर.
नाही चप्पल नको,
चप्पल नको, गवतावर जायचंय आपल्याला. ये चल, कोण नाही, तुला गेम पण डाउनलोड करून देणार आहे. चल हात पकड, तुला पाहिजे तेवढा वेळ, मी आहे.
ये
मम्मीला घाबरू नको, मावशी आहे.
चल ये.
चल लवकर हात पकड चल.
तू तिला सपोर्ट कर.
गार्डन तर चिखल लागेल.
हा ठीक आहे, चल
चिखल नाहीये, सुका आहे, आज पाणी पण नाही आलाय.
चल तिकडे दाखव.
हा ये लवकर. ए दीदी सोड, तू नको हात पकडू, मी हात पकडतो तिचा आहे बाकी. गार्डनच्या इथे सगळ्यांना उठवतं, चल हाकल त्यांना, तूच हाकल, तूच हाकल.
कुत्रा लावतो
हा ए उठा रे, आमच्या ओवीचा फोटो काढायचा आहे. जवळ नको घेऊ त्यांना.
तुझ्या ह्याच्यात काढतेस ना?
हे बघू, सरळ बघ ओवी, स्माईल. अरे इकडे बघ तरी. काय ग, आता झालं, आता आम्ही त्यांच्यावरच लागू. इकडे बघ ग. होय ए पोरे, कसली चिकनीत दिसते व.
ओ इथे फुलं मॅचिंग आहे तिथे बेटा.
आता आम्हाला एवढा मनवावं लागेल ना पोरीला, काय विचारूच नका.
आजी आली, आजी आली, आजी आली.
दमले ते बा, आजी आजोबा आले ते बा, आजी आजोबा आले. अरे बापरे, तिकडे बघ, तिकडे बघ, ते बघ आले. ए सावकाश. काय ग, फोटो काढ, रील करायची आहे ना आपल्याला. ओवी रील करायची आहे ना आपल्याला. मग चल आता त्यांना, त्याला जाऊ दे, ती जाईल बरोबर. चल आपण आता फोटो काढूया. आमचं मूडच नाही आहे, किती मनवतोय आम्ही दोघी पण तिला, इच्छाच नाही, दमलो आता आम्ही दोघी पण. आई कशी दिसते नात? कडक ना. चष्मा बघ, चष्मा वगैरे बघ कसलाच झालाय. ओ my God, कशी दिसते सांगा.
एक फोटो काढते इथे.
ब्युटी विथ ब्रेन.
इथे उभे राहा, इथे उभे राहा, इथे उभे राहा, इथे उभे राहा.
चला फोटो काढूया आता आपण. पहिल्यांदा नऊवारी साडी अशी नेसले आमच्या पोरीने.
इकडे बघ, पोज दे आता मस्तपैकी.
सुंदर ओवी, कडक. आमच्या मॅडमना द्राक्ष दिली खायला. काय बोलूच नका, चेहऱ्यावरून तुम्हाला समजतंय की फोटोशूट आमचं कसं झालेलं आहे ते. <laughs>
करणार आहेस ना?
बायला म्हणून म्हणून आम्ही सगळे दमलोय.
सुंदर झाली
आणि एक ट्रिक सांगते, एक फोटोचे 100 रुपये ठरलेत आमचे. जो फोटो काढाल तिच्यासोबत त्याचे 100 रुपये ठरलेत आमचे, तर फोटो काढून मिळेल. आणि आता द्राक्ष दिली, पहिले आईस्क्रीम खाऊन झालंय, काय विचारूच नका.
हो की नाही?
म्हणजे एक पोरगी सगळ्यांवर भारी पडतंय. काय ग? आया या या चेहरा बघ, मावशीवर तर मम्मीपेक्षा जास्त प्रेम.
मी खाऊ? त्यांना दे, मावशीला दे. आता फ्रेश होईल, आता ती रील बनवणार आहे मस्तपैकी. तिचं आवडतंच हो तो गाणं.
काय ग,
तो गाणं त्याच्यावर.
चेहऱ्यावर किती हसू आहे, एवढी चिकनी दिसते ते.
अहो तिला हसून दाखव जरा. येते.
फोटोशूट आम्ही कसा तरी पूर्ण केलाय, पण बाबा आम्ही काय बोलतच नाही बाबा.
आला आला थोडासा.
किती लाडी गोडी तिला दंबवले अक्षरशः. म्हणजे 2 तास आमचे अक्षरशः दमलेत, 2 ते 3 तास एवढे नटवले, पण एक पण फोटो नीट नाही काढलाय. जमते.
बस ना आता तरतरी आली तिला.
रील करणार आहेस का?
करणार त्याच्यावर आहे बघ.
करणार आहेस का? ब्लॉग मध्ये तू नंतर बघशील तू कशी दिसत होती आणि तू काय बोलत होतीस. रील करणार आहेस का?
आता बंद करा सगळं, चला.
एवढी साडी एवढी नटवले आणि बघ
दाखव फोटो त्याचे.
आज काय जेवायला? चपाती चालू आहे. ही कसली
वाटाण्याची भाजी,
भाजी आहे, हा भात आहे आणि खाली काय अच्छा वरण केलंय.
वरण, पिवळं वरण केलंय.
ओके दीदी चपात्या करते. ओवीला चपात्या लागतात आणि कानामध्ये काहीतरी चालू आहे, गाणी लावलेली आहे तरी बोलते कॉड लावलेस.
हे काय समजलं दिसत नाही.
अच्छा <laughs> चपात्या चालू आहेत आणि आमचा मेन माणूस दाखवतो काय करतोय तो. <laughs> इकडे बघा फोटोशूट झालाय आणि माणसं झोपले, ती जेवले सुद्धा नाही, दमली ती. <laughs> एक खोला ग माझी. आमचं जेवण झालं आणि पप्पांनी आणलं आईस्क्रीम, तर जेवल्यानंतर आईस्क्रीम खातोय. ओवीने आल्या आल्याच आईस्क्रीम खाल्लेली आहे, पण जर ती आता उठली तर आमच्यात सुद्धा तिचा हिस्सा घेईल पटकन, तर आम्ही पटकन खाऊन घेतोय आईस्क्रीम. नाहीतर मग तिला दिसली ना तर तुमच्यामध्ये पण मला हिस्सा पाहिजे असं त्यांचे पप्पांना निघतच नाही.
चमचा नाही तुला.
घेतलाय मी चमचा. तर आहे पप्पांनी असे कप आणलेत खाण्यासाठी आईस्क्रीम, थंड थंड मस्त वाटते. प्रीत कामावर नाही तेव्हा खाईल, पण प्रीतची पण आता मला लपवावी लागेल आईस्क्रीम, नाही तर ती प्रीतला खायलाच मिळणार नाही. ते खातोय आईस्क्रीम आम्ही. ओवी मॅडम झोपले, जेवले नाही अजून, थोड्या वेळात उठेल. आई एकदम हळूहळू जेवते. आमचं सगळ्यांचं जेवण झालंय पण आईचं जेवण नाही झालंय. आम्ही आईस्क्रीम खातोय, दीदी सुद्धा खाते, पप्पा सुद्धा खातायत. चेस अर्धी खाल्यावर चेस करतोय. <laughs> आईचं जेवण होईल त्याच्यानंतर मग ती खाईल.
मला जेवायला वेळ
जेवायला वेळ लागतो आईला. आई चावून चावून खाते, आम्ही डायरेक्ट गिळतो. <laughs> आता आमची झोपायची वेळ झालेली आहे,
नाही, झोपायची वेळ संपली.
संपली. पण आमची झोपायची, हिची झोप झाली आणि आता आम्ही झोपायला आलो तर आम्हाला बोलते झोपायची वेळ झाली बोलते. जेवली पण नाहीये. रूप बघू शकताय. मी तर आता लोळत होते इकडे बेडवर, तर ही आली लगेच.
कोरियन ड्रामा बघत होती.
आम्ही बघू होतो, मला कोरियन ड्रामा बघायला आवडतं. तर चला आजचा हा ब्लॉग आपण इथेच एंड करूया आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, म्हणजेच उद्याच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला सांगा. आमची पोरगी एकदम, एक पोरगी आम्हाला जाम भारी आहे, बस आम्हाला एक पोरगी बस झाली. <laughs> नको,
अजून एक पाहिजे सांगा. मी माझ्यासारखं ट्रेन करेन तिला.
अजिबात नको. तर चला भेटूया आम्ही तुम्हाला, भेटतो आम्ही तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये. चलो बाय बाय.
आणि जर तुम्हाला चॅनल आवडला असेल तर शेअर, सबस्क्राईब, लाईक
कमेंट.
करा. आणि
आणि आज आमची ओवी कशी दिसत होती ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.
जर तुम्ही नवीन असाल तर सगळं करून टाका.
अरे अरे किती किती वेळ तेच तेच सांगाल, <laughs> समजलंच नाही. चलो बाय.